मित्रांनो, आपले हृदय म्हणजे आपल्या शरीराची एक मोटर आहे जी दिवस रात्र न थांबता काम करत असते. ही मोटर थोडी जरी अडचणीत आली तर आपल्या शरीरात बरीच गडबड होऊ शकते. कधी कधी हृदयाभोवती अनावश्यक पाणी साचतं. ह्या स्थितीला डॉक्टर लोक Pericardial Effusion असं म्हणतात. हे पाणी कधी तापामुळे, कधी एखाद्या आजारामुळे, तर कधी शरीरात इन्फेक्शन झालं तरी सुद्धा साचू शकतं आणि यामुळे हळूहळू हृदय थकल्यासारखं होतं, धडधड कमी होते आणि शरीरही थकल्यासारखं वाटतं. ह्या पाण्यामुळे हृदयावर दाब येतो आणि ते नीट कार्य करू शकत नाही. जर वेळेत लक्ष दिलं नाही तर ही गोष्ट मोठं संकट निर्माण करू शकते. पण मित्रांनो, घाबरायचं कारण नाही, कारण काही लक्षणं आणि संकेत असतात जे वेळीच समजले तर लगेच त्यावर उपचार करून ही समस्या दूर करता येऊ शकते. तेव्हा मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की हृदयाभोवती पाणी साचल्यावर काय होतं, त्याची कारणं काय असतात आणि त्याचे कोणते लक्षणं आपल्या शरीरात दिसतात. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नंबर एक, श्वास घ्यायला त्रास होणे. मित्रांनो, जेव्हा हृदयाच्या भोवती अनावश्यक पाणी साचतं तेव्हा हृदयाला त्याचे नैसर्गिक काम म्हणजे आकुंचन आणि प्रसरण नीट करता येत नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हृदय हे एक पंपसारखं काम करतं, पण त्याच्या भोवती पाणी साचलं तर त्या पंपावर दाब येतो आणि ते नीट चालत नाही. याचा थेट परिणाम आपल्या फुफ्फुसांवर होतो, कारण हृदय आणि फुफ्फुसं एकमेकांजवळ असतात आणि एकमेकांच्या कामाशी जोडलेले असतात आणि इथून सुरू होतो तो श्वास घेण्याचा त्रास. तुम्हाला वाटतं की पुरेसा श्वास घेताच येत नाहीये, छातीत जडपणा जाणवतोय, दम लागतोय. विशेषतः रात्री झोपताना त्रास अधिक जाणवतो, कारण झोपल्यावर शरीर आडवं होतं आणि छातीवर दाब वाढतो. काही वेळा तर लोकांना इतका त्रास होतो की त्यांना बसूनच झोपावं लागतं. आणि लक्षात ठेवा, जर श्वास बाहेर सोडताना त्रास होतोय म्हणजेच एक्झेल करताना अडचण होते तर हे लक्षण गंभीर समजलं जातं. अशा वेळी तातडीनं डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. म्हणूनच मित्रांनो, शरीर देत असलेले हे संकेत दुर्लक्षित करू नका, कारण वेळेत लक्ष दिलं तर मोठा धोका टाळता येतो. नंबर दोन, छातीत सातत्याने जडपणा किंवा दाब जाणवणे. मित्रांनो, जेव्हा हृदयाभोवती अनावश्यक पाणी साचायला लागतं तेव्हा त्याची पहिली लक्षणं आपल्याला छातीत जाणवायला लागतात. छातीत काहीसं जड वाटतंय का, छातीवर दाब येतोय असं वाटतंय का, तर हे लक्षण दुर्लक्ष करण्यासारखं अजिबात नाहीये. काही वेळा ही भावना इतकी तीव्र असते की लोकांना वाटतं की हृदयविकाराचा झटका येतोय, पण यामागील खरं कारण असतं हृदयाभोवती साचलेलं पाणी. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की छातीत कायम जडपणा आहे, श्वास घ्यायला त्रास होतोय, झोपताना छातीत अधिक दाब वाटतो किंवा छातीत अस्वस्थपणा आहे, तर या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. ही शरीराची सूचना असते की आतून काहीतरी बिघडतंय. तेव्हा वेळेत डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण अशा लक्षणांमुळे काही वेळा गंभीर स्थिती उद्भवू शकते आणि ती वेळ निघून गेल्यावर परत येत नाही.
नंबर तीन, सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवणे. मित्रांनो, तुम्हाला असं कधी वाटतं का की काहीही न केलं तरी थकवा येतोय, अगदी लहान सुद्धा काम केलं तरी दम लागतोय? तर यामागे एक कारण असू शकतं. हृदय नीट काम करत नसलं तर शरीराला परिणाम जाणवतो. आपलं हृदय हे शरीरात रक्त पंप करतं आणि त्या रक्तामध्ये असतो प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन. हाच ऑक्सिजन आपल्या शरीराच्या पेशींना ऊर्जा मिळवण्यासाठी आवश्यक असतो. पण जर हृदयच नीट काम करत नसेल, म्हणजे त्याचा वेग कमी असेल किंवा हृदयावर पाणी साचलेलं असेल तर शरीराच्या वेगवेगळ्या भागांपर्यंत पुरेसं ऑक्सिजनयुक्त रक्त पोहोचत नाही. आणि जेव्हा पेशींना ऊर्जा मिळत नाही तेव्हा आपल्याला वाटतं थकल्यासारखं, सुस्त, कमकुवत, शरीर हलकं वाटत नाही, पाय उचलायला देखील कंटाळा येतो. काही वेळा तर एरवी सोपं वाटणारं काम, उभं राहणं, जिने चढणं किंवा घरातली हलकी कामं सुद्धा कठीण वाटू लागतात. म्हणूनच जर तुम्हाला सतत थकवा, अशक्तपणा आणि दम लागणं वाटत असेल तर हृदयाचं आरोग्य तपासून घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपलं शरीर हे हृदयावरच चालत असतं आणि जर हृदय थकलं तर सगळं शरीर थकल्यासारखं वाटतं. नंबर चार, घशात गाठ किंवा सूज जाणवणे. हृदयाभोवती पाणी साचण्याची स्थिती ही शरीरावर अनेक प्रकारे परिणाम करत असते. यातील एक महत्त्वाचा आणि सहज दिसणारा परिणाम म्हणजे शिरांमधील रक्तदाब वाढणे आणि त्यामुळे काही विशिष्ट भागांमध्ये सूज निर्माण होणे. जेव्हा हृदयाभोवती पाणी साचतं तेव्हा त्याच्यावर दबाव निर्माण होतो. हृदयाचं मुख्य कार्य म्हणजे शरीरभर रक्त पंप करणं, पण हाच दबाव जर वाढला तर हृदयाकडे परत येणारं रक्त नीटपणे आत खेचू शकत नाही. परिणामी शिरांमध्ये रक्त साचायला लागतं. या साचलेल्या रक्ताचा दाब वाढतो आणि शरीरातील काही भागांमध्ये फुगवटा आणि सूज निर्माण होते. या लक्षणांपैकी एक विशेष लक्षण गळ्यात स्पष्टपणे दिसतं. सामान्यतः गळ्यातील रक्तवाहिन्या ह्या फारशा उठून दिसत नाही, पण जेव्हा हृदयावर दबाव वाढतो आणि रक्त साचतं तेव्हा ह्या रक्तवाहिन्या फुगलेल्या दिसू लागतात. त्या स्वतःहूनच उभं राहिल्यावर किंवा थोडी मान उंचावल्यावर अधिक स्पष्टपणे जाणवतात. फक्त गळाच नाही तर हात साचलेला रक्तदाब चेहरा, हात आणि अगदी काही वेळा पायांपर्यंत देखील पोहोचतो आणि तिथे सूज निर्माण करतो. ही सूज सौम्य असू शकते, पण काही वेळा ती दैनंदिन हालचालींनाही अडथळा ठरू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही दृश्य लक्षणं अनेक वेळा फक्त थकवा किंवा पाणी कमी प्यायल्यामुळे आलेली सूज म्हणून दुर्लक्षित केली जाते, पण खरं तर ही हृदयाच्या गंभीर अडचणींची सुरुवात असते. त्यामुळे गळ्याच्या, चेहऱ्याच्या किंवा हाताच्या भागात फुगलेली शिरा, सूज असे काही संकेत दिसले तर त्याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक असतं. नंबर पाच, ताप, छातीत दुखणं आणि हार्टबीटमध्ये बदल होणं. मित्रांनो, हृदयाभोवती पाणी साचण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन. अशा प्रकारचे संसर्ग शरीरात सूज निर्माण करतात आणि त्या सुजेचा परिणाम हृदयाच्या सभोवतालच्या थरामध्ये द्रव साचण्याच्या स्वरूपात दिसून येतो. या अवस्थेमध्ये काही ठराविक लक्षणं दिसतात जी अगदी सुरुवातीला जाणवू शकतात.
रुग्णाला सौम्य ताप येऊ शकतो, ज्यामुळे शरीर अशक्त वाटतं. यासोबतच छातीत दुखणं जाणवतं, जे खोल श्वास घेताना अधिक तीव्र होऊ शकतं. सर्वात लक्ष देण्याजोगं लक्षण म्हणजे हृदयाच्या ठोक्यांचा वेग बदलणं. काही वेळा हृदय वेगानं धडकतं, तर काही वेळा ठोके मंदावतात. या दोन्ही स्थिती हृदयाच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतात आणि रुग्ण अस्वस्थतेचा अनुभव घेतो. ही लक्षणं सुरुवातीला सौम्य वाटू शकतात, पण जर याकडे दुर्लक्ष केलं तर ही स्थिती अधिक गंभीर होऊ शकते. त्यामुळे कोणतंही असामान्य लक्षण जाणवू लागल्यास, विशेषतः ताप, छातीत दुखणं किंवा हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.